Janshakti news, जनतेसाठी जनतेसोबत. इकरा बहुउद्देशीय सामाजिक संस्था सोलापूर संचलित इकरा अरबी मदरसा आणि क्लासेसच्या वतीनं इयत्ता दहावी उत्तीर्ण गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ पार पडला. चंद्रकला नगर, नैजिंदगी येथील इकरा मदरशात धार्मिक शिक्षण घेत सहा मुलींनी इयत्ता दहावीच्या बोर्डाच्या परीक्षेत सुद्धा चांगले गुण घेऊन यश संपादन केले. त्यामुळे मदरशातर्फे त्यांचा यथोचित सत्कार करण्यात आला. यामध्ये आयशा रंगरेज, तहुरा जागीरदार, कुलसुम तांबोळी, सना शेख, महजबीन शेख आदी विद्यार्थ्यांचा समावेश आहे. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून उझमा अय्यूब शोएब, परवीन रंगरेज, हलिमा शेख उपस्थित होत्या. या प्रसंगी बोलताना संस्थाध्यक्ष हाफिज परवेज म्हणाले, आमच्या मदरशातील मुली आपापल्या शाळेत इयत्ता दहावीचे शिक्षण घेत होत्या आणि त्याचबरोबर त्यांचं धार्मिक शिक्षण सुद्धा चांगल्या प्रकारे चालू होते. धार्मिक शिक्षणामुळे शालेय शिक्षणाचे नुकसान होत नाही, उलट विद्यार्थ्यांचे मन शांत राहते आणि याचा शालेय शिक्षणाच्या अभ्यासात फायदाच होतो. याप्रसंगी संस्थेचे सचिव वसीम शेख, तहमीना शेख, हिना शेख, मोहसिना शेख, मसरत शेख, सुमय्या मुल्ला, मिन्हाज शेख, नफिसा जामभाई आदी मान्यवर, शिक्षक आणि पालक उपस्थित होते.